बोधीपालो ते अत्यंत आदरणीय बनती आहे. जगातल्या अनेक देशांशी त्यांचा संबंध आहे. जगातल्या अनेक देशातले बौद्ध भिक्खू आणि उपासक उपासिका इथं आलेले आहेत. आणि मेन रोडला या ठिकाणी भव्य अशी बुद्धाची मूर्ती आहे आणि अनेक सोयी ज्या आहेत त्या या ठिकाणी आपल्याला करायच्या आहेत. या ठिकाणी शैक्षणिक संकुल आहे, आरोग्य मंदिर आहे, मानव हिताची सुविधा आहे, पर्यटकांसाठी निवासी खोल्या बांधायचं आहे, परिसरामध्ये सोलार प्रकल्प उभा करायचा आहे. यासाठी जवळजवळ जे 5 कोटी रुपये आहे ते 5 कोटी रुपये आपल्याला मिळावे अशी आपण मागणी केलेली आहे. जरूर सामाजिक न्याय खात्याची एक स्कीम आहे, त्याच्या अंतर्गत नक्कीच आपल्याला जे 5 कोटी रुपये आहे ते राज्य सरकारच्या वतीने मिळवून देण्याचा नक्की प्रयत्न करेन. एवढाच विश्वास आपल्याला मी देतो आणि आपल्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्या अनुराधाताई सुद्धा आहेत, त्या सुद्धा आमदार आहेत, ते सुद्धा हा विषय पुढं करतील. आणि मीही मुख्यमंत्र्यांना सांगून समाज कल्याण खात्याचे जे आपले मंत्री संजय शिरसाट आहेत ते बौद्ध आहेत, त्यांना सांगून आपण एकदा त्यांना भेटा आणि आपण हे 5 कोटी रुपये जे आहे ते जर मिळाले तर हा परिसर अजूनही चांगला सुंदर होणार आहे, भव्य होणार आहे आणि त्यासाठी आम्ही आपल्यासोबत आहोत एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
विहारामध्ये नियोजित बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं समाज कल्याण मंत्री, केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते उद्घाटन झालं. काय सांगाल त्याबद्दल?
मी प्रथमतः भारत सरकारचे सामाजिक न्याय विभागाचे समाज कल्याण मंत्री आयुष्यमान रामदासजी आठवले साहेब यांनी या ठिकाणी आज ऐतिहासिक लोकोत्तरा बौद्ध विहार या ठिकाणी महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याचं आज या ठिकाणी उद्घाटन करून भूमिपूजन करून या ठिकाणी अजिंठा मेन रोडवर असलेल्या जी लोकोत्तरा बौद्ध विहार आहे या सौंदर्यामध्ये महामानवाचा पुतळा उभा करून म्हणजे लवकरच पुतळा उभा राहणार आहे. या भूमिपूजनाच्या निमित्तानं मी सर्वप्रथम आदरणीय भंतेजी आणि आठवले साहेबांचं समस्त गावकऱ्यातर्फे स्वागत करतो.
बुद्धविहारामध्ये अनेक कामं बाकी आहेत, तर काय अपेक्षा आहे केंद्रीय मंत्रिमंडळाकडे?
या ठिकाणी आयुष्यमान रामदासजी आठवले साहेब सामाजिक न्याय विभागाचे मंत्री, आम्ही समस्त गावकरी व लोकोत्तरा बौद्ध विहाराचे सर्व ट्रस्टी आणि बौद्ध भिक्खूच्या वतीनं आम्ही त्यांना एक विनंती करतो की ह्या ठिकाणी अतिशय प्रसिद्ध असणाऱ्या अजिंठा लेणीच्या रोडवर असणारे हे लोकोत्तर विहार आणि ट्रेनिंग सेंटर येथे अनेक भाविक तुम्ही पाहत आज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विद्यापीठाचा नामविस्तार दिन आहे आणि या ठिकाणी हजारो भाविक या ठिकाणी आपल्या श्रद्धास्थान घेऊन येतात. त्यांना पिण्याचे पाणी, टॉयलेट आणि विविध जे सुखसुविधा आहे त्या उपलब्ध व्हावी अशी आम्ही साहेबांना विनंती करतो.
या निमित्ताने बौद्ध उपासक उपासिकांना काय आवाहन करणार तुम्ही?
मी सर्व बौद्ध उपासक उपासिकांना, महाराष्ट्रातील तमाम बौद्ध उपासिकांना विनंती करतो की आपण असणाऱ्या ह्या प्रसिद्ध लोकोत्तरा विहाराला आपण सढळ हाताने आपल्या, जसं बाबासाहेब म्हणाले होते की आपल्या हिश्श्यातला जो काय खारीचा वाटा आहे त्या महामानवांच्या बौद्ध भिक्खू सेंटरला आपण आपल्या यथाशक्तीने या ठिकाणी दान करावं अशी मी विनंती करतो.
चालेल, आपलं नाव सर?
मी दत्तू साळवे, सरपंच, चौका.
माझं नाव दादाराव जानोजी वाकोडे. मी निवृत्त उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाममधून 2016 साली निवृत्त झालेलो आहे. तर निवृत्तीनंतर परत खाजगी नोकरी पण 5 वर्षे केलेली आहे आणि जीवनातला काही आपल्या जीवनाचा काही अंश समाजसेवेसाठी आणि धम्मकार्यासाठी द्यावा यासाठी मी पूर्वीपासून या विहाराशी भंती बोधिपालो हे आमचे धम्मगुरू त्यांच्याशी आम्ही जोडलेलो आहो. पण रिटायरमेंटनंतर जास्तीत जास्त वेळ द्यावा असा संकल्प केला आणि मी माझे मित्र राजेंद्र नन्नावरे, RO Ingale आणि सुधाकर झिने असे 4 लोक मिळून आम्ही या ठिकाणी आमची सेवा या विहारासाठी अर्पण करतो. तर मी सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे सिव्हिलची सगळे कामं कशी करावी, काय करावी याचा अनुभव असल्याने शासनाचा निधी कसा घेता येईल त्यासाठी सतत सतत आम्ही इथं प्रयत्नशील असतो. तर या ठिकाणी सध्या भंतेजींनी सांगितल्याप्रमाणे कल्चरल हॉल होत आहे. येणाऱ्या पर्यटकांसाठी प्रशिक्षणार्थींसाठी इथं निवासी खोल्या होत आहेत. सर्वात मोठी इथं अडचण असलेली स्त्रियांसाठी पुरुषांसाठी स्वच्छतागृह नाही आहे, ते आम्ही लवकरच बांधणार आहोत. तर काही कामं सोडली हॉलसारखी तर बाकीचे कामं हे भंतेजींचे उपासक त्यांना त्यांच्या यथाशक्ती दान देतात. त्याच्यामधून जसं जसं दान मिळेल त्या त्याप्रमाणे काम करण्यात येतं या ठिकाणी. म्हणून हे सर्व कामे आम्ही इथं करत आहोत. त्याचप्रमाणे इथं पाण्याची सोय नाही, पाण्याचं काम पहिल्यांदा करायचं आहे आणि पाण्याची सोय झाल्यानंतर या ठिकाणी बाग बगीचे फुलवायचे आहेत. लहान मुलांसाठी इथं खेळायसाठी एक भव्य बुद्ध मूर्तीच्या बाजूला एक चिल्ड्रन पार्क करायचा आहे. असे अनेक प्रकल्प आमच्या संकल्प आहे, अनेक प्रकल्प भंतेजींचा इथं संकल्प आहे की अनेक असे प्रकल्प राबवायचे की त्याचा समाजाला फायदा होईल. जसं की दवाखाने आहेत, शाळा आहेत, कॉलेज आहेत, अशा प्रकारचे अनेक प्रकल्प या ठिकाणी नियोजित आहे. आणि मी या निमित्तानं सर्व निवृत्त अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, केंद्र शासनाचे असो, राज्य शासनाचे असो किंवा कुठल्याही महामंडळाचे असो, या सर्वांना अशी विनंती करील, बौद्ध धम्म हा मानवाच्या कल्याणासाठी आहे, म्हणून या ठिकाणी कुठल्याही जातीपातीचा विषय नाही. बौद्ध धम्म हा सगळ्यांचं कल्याण करणारा असल्यामुळे सर्व निवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना मी या ठिकाणी आवाहन करेल की त्यांनी आपल्या जीवनातला काही अंश, काही भाग या बुद्धविहारासाठी समर्पित करावा. केवळ आर्थिक दान दिलं पाहिजे असं नाही. माझं आर्थिक दान जरी कमी असलं तरी मी माझे श्रम या ठिकाणी देतो, श्रमदान करतो. आमचे मित्र त्या या ठिकाणी श्रमदान करतात, अनेक लोक श्रमदान करतात, आर्थिक दान करतात. तर सर्वांना या निमित्ताने विनंती आहे की आपणही आपल्या यथाशक्तीप्रमाणे या ठिकाणी दान करावं. बौद्ध धम्माचे संस्कार समाजासाठी उपयोग होत जास्तीत जास्त समाजापर्यंत पोहोचतील त्यासाठी हातभार लावावा आणि जगामध्ये, देशातच नाही तर जगामध्ये शांतता नांदावी यासाठी बुद्धाचे विचार हे जगभर पसरवावे अशी मी या निमित्तानं आपणा सर्वांना विनंती करतो. आणि नामविस्तार दिनानिमित्त सर्व समाज बांधवांना, पूर्ण देशवासियांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
आज 14 जानेवारी नामविस्तार दिनाच्या सर्व बौद्ध उपासक उपासिकांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या या शुभदिनी राष्ट्र कीर्तीचे जे आपले
समाज कल्याण मंत्री
केंद्रीय समाज कल्याण मंत्री आयुष्यमान
रामदास.
रामदासजी आठवले या ठिकाणी येऊन त्यांनी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या जागेचं भूमिपूजन केलेलं आहे. ते ही एक खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. हे लोकोत्तरा विहार जे आहे, या लोकोत्तरा विहारामध्ये भगवान बुद्धाची भव्य अशी बुद्धमूर्ती स्थापित झालेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळासुद्धा या ठिकाणी निर्माण व्हावा या उद्देशाने आज भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि त्या अनुषंगाने जे काही लोकोत्तर महाविहाराच्या वतीने जे काही जनतेच्या हितासाठी उपासक उपासिकांसाठी जे सुखसोयीच्या गोष्टी आहेत त्या गोष्टीच्याबद्दल आम्ही रामदासजी आठवले यांच्यासोबत चर्चा केली. त्यांना निवेदन दिलं की या ठिकाणी विविध सुख सुविधा उत्पन्न व्हाव्यात, त्यासाठी त्यांनी ते मान्यसुद्धा केलं की आम्ही भरघोसपणे या ठिकाणी मदत करू, असं त्यांनी सर्व उपासक उपासिकांच्या समोर आणि सर्व उपासक उपासिकांना आनंद वाटेल असं त्यांनी सुंदर असं या ठिकाणी प्रवचनसुद्धा दिलं. तर हे प्रवचन ऐकून आम्हालासुद्धा खूप एक आनंद वाटला की रामदासजी आठवले हे केवळ फक्त कविताच करतात असं नव्हे, पण चांगलं प्रवचनही देऊ शकतात, चांगलं उद्बोधक असं मार्गदर्शन उपासक उपासिकांना करू शकतात याची आम्हाला खात्री पटली आणि मनस्वी आनंद झाला की त्यांनी खूप छानपैकी अशोकाच्या काळापासून, कलिंगच्या पासून तर आजपर्यंत ओघवत्या शब्दामध्ये वेळामध्ये त्यांनी विश्लेषण करून महत्त्व सांगितलं की बुद्धविहार हे लोकांच्या समाजासाठी किती उपयोगाचं केंद्र असतं आणि कशा पद्धतीनं त्याला मदत केला जाऊ शकते आणि कशी मदत करावी हे त्यांनी आपल्या भाषणामध्ये व्यक्त केलं. तर खरोखर एक खूप आनंदाची गोष्ट आहे. सर्व उपासक उपासिकासाठी या ठिकाणी सुंदर असा मल्टीपर्पज हॉल निर्माण होत आहे की त्या ठिकाणी समाजातील सर्व जे काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा जे काही बौद्ध धर्माशी निगडीत असे काही प्रकल्प असतील असे या ठिकाणी राबविल्या जातील. आणि या ठिकाणी भिक्खू ट्रेनिंग सेंटर चालू आहे. सामनेर शिबिर, उपासक उपासिकासाठी शिबिर या ठिकाणी सातत्याने चालू होतील. सर्व उपासक उपासिकांनी याचा लाभ घ्यावा. या ठिकाणी निवासस्थानाची सुद्धा व्यवस्था शिबिरार्थ्यांसाठी केल्या गेलेली आहे. तर सर्व उपासक उपासिकांनी या ठिकाणी येऊन या जागेचं महत्त्व, या जागेचं ओळख ठेवून आपलं धम्माचं काम, बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार प्रशिक्षण घेण्यासाठी या ठिकाणी सातत्याने यावं अशी सर्वांना आग्रहाची सूचना आहे.
वंदनीय भंतेजी, पुतळा उभारणीसाठी किती खर्च येणार आहे आणि किती दिवसात पूर्ण होईल तो?
साधारणतः पुतळ्यासाठी 10 ते 15 लाख रुपये खर्च येऊ शकेल किंवा त्यापेक्षाही जास्त येऊ शकेल आणि हे काम जवळपास 3 महिन्यामध्ये पूर्ण होईल.
म्हणजे 14 एप्रिल याचं अनावरण होईल असं?
आम्ही तसा प्रयत्न करत आहोत. आता शेवटी ते कलाकाराच्या हातात असतं, किती लवकर ते आम्हाला पुतळा बनवून देतात त्यावरती ते अवलंबून आहे.
बुद्धविहारामध्ये आता सध्या कोणते कामं चालू आहे आणि कोणते अपूर्ण आहे आणि किती त्याच्यासाठी किती निधी लागेल?
सध्या बुद्धविहारामध्ये जे काही प्रमुख ध्येय आहे, बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार व्हावा, ते शिक्षण भिक्खूपर्यंत पोचवावं, ट्रेन भिक्खू व्हावेत, विनयशील धर्मवान भिक्खू व्हावेत आणि त्यांनी समाजाची बांधिलकी ध्यानात घेऊन समाजसेवा करावी, अशा पद्धतीनं अतिशय होतकरू आणि अतिशय कर्तव्यदक्ष भिक्षू या ठिकाणी निर्माण होत आहेत. राज्यातील, भारत देशाच्या राज्यातील वेगळ्या वेगळ्या ठिकाणचे भिक्षू इथे येऊन प्रशिक्षण घेतात. त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी देशविदेशातले जे काही बौद्ध शिक्षक आहेत, भिक्खू, त्यांना या ठिकाणी बोलवून त्यांना प्रशिक्षित केलं जात असतं. असे सातत्याने कार्यक्रम चालू असतात. विशेषतः वर्षावासाच्या कालावधीमध्ये जवळजवळ 110पर्यंत भिक्षू इथे राहून शिक्षण त्यांनी घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी बौद्ध जे साहित्य आहे, त्रिपिटक ज्याला आपण म्हणतो, विनयपिटक, सुत्तपिटक, अभिधम्मपिटक, पाली भाषा, ध्यान साधना, बौद्ध संस्कृती, बौद्ध परंपरा, बौद्ध इतिहास असे सगळे विषय जे भिक्खूच्या जीवनासाठी आवश्यक असतात, असे सगळ्या विषयाची सखोलपणे भिक्खूंना माहिती दिल्या जाते आणि अतिशय प्रशिक्षित भिक्खू निर्माण केल्यानंतर ते वेगळ्या ठिकाणी पाहून वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये पाठवून त्यांना त्या ठिकाणी धम्माचा प्रचार प्रसार केला जात असतो. आतापर्यंत तर आपण भिक्षू ट्रेनिंग सेंटरच चालू केलेलं आहे, पण आता इथून पुढे जे उपासक उपासिकासाठी जे आवश्यक बाबी असतात त्यासुद्धा आपण या ठिकाणी चालू करणार आहोत. विशेषतः या ठिकाणी जे लायब्ररी आहे, इंटरनॅशनल लायब्ररी आहे, या ठिकाणी येऊन जे बौद्ध उपासक उपासिका आहेत ते इथे येऊन अभ्यास करू शकतील आणि जे काही मुलं UPSC MPSCची परीक्षा देत आहेत, अभ्यास करतायत, त्यांच्यासाठी सुद्धा सुविधा या ठिकाणी आपण चालू करत आहोत. कॉम्प्युटर सेक्शन आपण या ठिकाणी चालू करत आहोत. सगळी सुखसुविधा जे मुलांना पैसे देऊन शिक्षण घ्यावं लागतं अशा सगळ्या सुखसोयी सुविधा आपण या ठिकाणी समाजातील मुलांसाठी, होतकरू मुलांसाठी आपण ह्या उपलब्ध करून देत आहोत. त्याच्यासाठी कसलाही चार्जेस आपण इथं लावणार नाही, कारण ही समाजसेवा आहे आणि समाजाची सेवा करताना समाजातील जे काही घटक असतात, जे काही दानी लोक असतात, श्रद्धावान लोक असतात, त्यांनी पुढे येऊन विहाराला मदत केल्या गेली पाहिजे अशी आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा ठेवत आहोत. इथे या ठिकाणी एक भिक्षूंसाठी या भागामध्ये एक हॉस्पिटल निर्माण करत आहोत. तद्वतच मुलांसाठी शाळा आणि त्यांच्यासाठी कॉलेजसुद्धा हे आम्ही भविष्यामध्ये लवकरच निर्माण करणार आहोत. याबद्दलही आमचे प्रयत्न हे चालू आहेत.